ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला दहावा स्कंद. दहाव्या स्कंदातील अध्याय अठ्ठावन्न. अठ्ठावन्नव्या अध्यायामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांच्या अन्य विवाहांच्या कथा पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, <clears throat> लाक्षागृहात न जळता परत आलेल्या पांडवांना भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थाला गेले. त्यांच्याबरोबर सात्यकी इत्यादी यादवही होते. सर्वेश्वर भगवान श्रीकृष्ण आलेले पाहून सर्व वीर पांडव एकदम उठून उभे राहिले. असे जसे प्राणवायूला संचार झाल्याबरोबर सर्व इंद्रिये उठतात. वीर पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना आलिंगन दिले. त्यांच्याशी झालेल्या अंगस्पर्शाने त्यांची सर्व पापे धुवून गेली. भगवंताचे प्रेमपूर्ण स्मित हास्याने सुशोभित असे मुखारविंद पाहून ते आनंदमग्न झाले. श्रीकृष्णांनी युधिष्ठिर आणि भीमसेनाच्या चरणांना वंदन केले. अर्जुनाला आलिंगन दिले. नकुलाने आणि सहदेवाने भगवंताच्या चरणांना वंदन केले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ सिंहासनावर विराजमान झाले तेव्हा सर्वांग सुंदरी नववधू द्रौपदी लाजत लाजत हळूहळू श्रीकृष्णाजवळ आली आणि तिने त्यांना नमस्कार केला. तसेच पांडवांनी वीर सात्यकीचा सुद्धा सत्कार करून त्या त्याला वंदन केले. तो दुसऱ्या एका आसनावर बसला. इतर यादवांचाही सत्कार केल्यावर ते सुद्धा श्रीकृष्णांच्या चारी बाजूंना आसनावर बसले. यानंतर श्रीकृष्णांनी आत्या कुंतीजवळ जाऊन तिच्या चरणांना वंदन केले. तिने अत्यंत स्नेहाने त्यांना हृदयाशी धरले. त्यावेळी तिच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. कुंतीने श्रीकृष्णांना बांधवांची खुशाली विचारली आणि भगवंतांनी सुद्धा त्यांचे यथोचित उत्तर देऊन तिला तिच्या सुनेची व तिची स्वतःची खुशाली विचारली. त्यावेळी प्रेमविव्हळ झाल्याने कुंतीचा गळा दाटून आला होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. भगवंतांनी विचारल्यावर तिला आपले पूर्वीचे पुष्कळ क्लेश आठवले आणि त्यांचे दर्शन सर्व क्लेशांचा अंत करण्यासाठीच होते. त्या श्रीकृष्णांना ती म्हणू लागली, <clears throat> हे कृष्णा, ज्यावेळी तू आम्हाला आपले संबंधी समजून आमची आठवण केलीस आणि आमची खुशहाली समजून घेण्यासाठी बंधू अक्रूराला पाठविलेस त्याचवेळी आमचे कल्याण झाले. आम्हा अनाथांचा तू सनाथा आम्हा अनाथांना तू सनाथ केलेस. तू संपूर्ण विश्वाचा हितैषी आणि आम आत्मा आहेस. तुझ्याजवळ आपपरा परभाव नाही. असे असूनही जे तुझे सदैव स्मरण करतात त्यांच्या हृदयात तू येऊन बसतोस आणि त्यांना होणारे क्लेश मिटवतोस. युधिष्ठिर म्हणाला, हे सर्वेश्वर श्रीकृष्ण, आम्ही कोणते पुण्य केले होते कळत नाही. योगेश्वर सुद्धा अत्यंत प्रयासाने ज्याचे दर्शन घेतात त्या आपण आम्हा सामान्यांना अनायासे दर्शन दिले. नंतर युधिष्ठिराने भगवंतांना काही दिवस तेथेच राहण्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थातील लोकांच्या डोळ्यांचा आनंद डोळ्यांना आनंद देत पावसाळ्याचे चार महिने तेथे सुखाने राहिले. <clears throat> एकदा वीर अर्जुन कवच अंगावर चढवून गांडीव धनुष्य आणि अक्षयबाणांचे दोन भाते देऊन घेऊन श्रीकृष्णाजवळ दोन भाते घेऊन श्रीकृष्णासह वानर ध्वज असलेल्या रथात बसून पुष्कळ हिंस्र प्राणी असलेल्या निबिड अरण्यात शिकारीसाठी गेले. तेथे त्याने बाणांनी वाघ, डुकरे, रेडे, काळवीट, चित्ते, गोरेडे, गेंडे, हरीण, ससे, साळी इत्यादी प्राणी मारले. त्यापैकी पवित्र पशु पर्वकाळ आलेला पाहून सेवकांनी राजा युधिष्ठिराकडे नेले. इकडे अर्जुन शिकार करून दमल्यामुळे व तहान लागल्यामुळे यमुनेवर गेला. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे दोन्ही महारथी यमुनेच्या पाण्यात हात पाय धुवून नदीचे निर्मळ पाणी प्याले. इतक्यात तेथे तपश्चर्या करीत असलेली सुंदर कन्या त्यांनी पाहिली. त्या श्रेष्ठ सुंदरीच्या मांड्या, दात आणि चेहरा अतिशय सुंदर होता. मित्राने पाठविल्यावरून अर्जुनाने जाऊन तिला विचारले, हे सुंदरी, तू कोण आहेस? कुणाची कन्या आहेस? कोठून आलीस आणि येथे काय करू इच्छितेस? मला वाटते की तू पतीची इच्छा करीत करीत आहेस. हे कल्याणी, तू माझा सर्व वृत्तांत सांग तू मला सर्व वृत्तांत सांग. कालिंदी म्हणाली, मी सूर्यदेवाची कन्या आहे. सर्वश्रेष्ठ वर देणारे भगवान विष्णू मला पती म्हणून मिळावेत म्हणून ही कठोर तपश्चर्या मी करीत आहे. हे वीर अर्जुना, लक्ष्मीचे आश्रय असणाऱ्या भगवानांखेरीज आणखी कोणा कोणालाही मी पती म्हणून वरणार नाही. अनाथांचे आश्रय असणारे हे भगवान मुकुंद माझ्यावर प्रसन्न होत. माझे नाव कालिंदी आहे. माझ्या पित्या पित्याने यमुनेच्या पाण्यात बांधलेल्या भवनात मी राहते. भगवंताचे दर्शन होईपर्यंत मी इथेच राहणार. अर्जुनाने श्रीकृष्णांना हा वृत्तांत सांगितला. त्यांना हे आधीच माहीत होते. त्यांनी कालिंदीला रथात बसवून धर्मराजाकडे आणले. यानंतर पांडवांनी विनंती केल्यावरून श्रीकृष्णांनी पांडवांना राहण्यासाठी म्हणून एक अत्यंत अद्भुत आणि विलक्षण नगर विश्वकर्म्याकडून तयार करून दिले. त्यावेळी पांडवांना आनंद देण्यासाठी भगवान त्यांच्याकडे राहत असत. अग्निदेवाला खांडववन देण्यासाठी ते अर्जुनाचे सारथी झाले. खांडववन मिळाल्याने प्रसन्न झालेल्या अग्नीने अर्जुनाला गांडीव धनुष्य, चार पांढरे घोडे, एक रथ, अक्षय बाणाचे दोन भाते आणि शस्त्रास्त्रांनी न तुटणारे एक कवच दिले. खांडववन जळत असताना अर्जुनाने मय दानवाला अग्नीपासून वाचविले होते. म्हणून त्याने अर्जुनाशी मैत्री करून त्याच्यासाठी एक सभागृह तयार करून दिले. त्याच सभागृहात दुर्योधनाला पाण्याचे ठिकाणी जमीन आणि जमिनीच्या ठिकाणी पाण्याचा भास झाला होता. काही दिवसानंतर अर्जुनाला अर्जुनाचा आणि इतर संबंधितांचा निरोप घेऊन श्रीकृष्ण सात्यकी इत्यादींसह पुन्हा द्वारकेला परतले. तेव्हा आल्यानंतर तेथे आल्यानंतर त्यांनी विवाहासाठी योग्य ऋतू आणि मुहूर्त पाहून त्या मुहूर्तावर संबंधितांना परममंगल आणि परमानंदाची प्राप्ती करून देण्यासाठी कालिंदीचे पाणिग्रहण केले.
विंद आणि अनुविंद हे दोघे अवंती देशाचे राजे होते. ते सुयोधना सुयोधनाच्या मनाप्रमाणे वागणारे होते. त्याची बहीण मित्रविंदा हिची स्वयंवरामध्ये श्रीकृष्णांना वरण्याची इच्छा होती, परंतु त्यांनी तिला विरोध केला. परीक्षिता, श्रीकृष्णांची आत्या राजाधि राजाधिदेवी हिची मित्रविंदा ही कन्या होती. राजांच्या भर सभेतून भगवान श्रीकृष्ण तिला आपल्या सामर्थ्यावर घेऊन गेले. परीक्षिता, कोसल देशाचा राजा नग्नजित हा अत्यंत धार्मिक होता. त्याची सत्या नावाची एक मुलगी होती. नग्नजिताची कन्या असल्याने नग्नजिता या नावानेही ती ओळखली जात होती. राजाच्या अटीनुसार सात तीक्ष्ण शिंगांच्या अजिंक्य वीरांना वीरांचा वासही सहन न करणाऱ्या दुष्ट बैलावर विजय मिळविण्याशिवाय राजे त्या कन्येशी विवाह करू शकत नव्हते. यदुश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा हा वृत्तांत ऐकला की जो पुरुष त्या बैलावर प्रवृत्त मिळ प्रभुत्व मिळवील त्याला सत्या मिळेल, तेव्हा ते मोठी सेना घेऊन कौशल्यपुरात गेले. कौशल्य नरेशाने आनंदाने उठून त्यांचे स्वागत केले आणि आसन देऊन मौल्यवान पूजा सामग्रीने त्यांची पूजा केली. तेव्हा श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांचे अभिनंदन केले. राजकन्येने वर मागून आपल्याला प्रिय असणारे श्रीकृष्ण आलेले पाहून मनोमन अशी इच्छा केली की जर मी व्रतां व्रतांचे पालन करून यांचे चिंतन केले असेल तर हेच माझे पती व्हावेत आणि यांनी ही माझी पवित्र लालसा पूर्ण करावी. लक्ष्मी, ब्रह्मदेव, शंकर आणि लोकपाल ज्यांच्या चरणकमलांची धूळ आपल्या मस्तकावर धारण करतात आणि जे आपणच स्थापन केलेल्या धर्ममर्यादेचे रक्षण करण्यासाठी वेळोवेळी अनेक लीला अवतार धारण करतात, ते प्रभू माझ्या कोणत्या सत्कर्माने प्रसन्न होणार आहेत? नग्नजिताने श्रीकृष्णांची विधिपूर्वक पूजा करून प्रार्थना केली की हे जगतपते नारायण, आपण आपल्या स्व स्वरूपभूत आनंदानेच परिपूर्ण आहात आणि मी तर एक तुच्छ मनुष्य आहे. मी आपली काय सेवा करू? श्रीसुत म्हणतात, परीक्षिता, नग्नजिताने दिलेल्या आसनावरून आसनावर बसून त्यांनी केलेल्या पूजेचे सं पूजेने संतुष्ट झालेले भगवान हसत हसत मेघाप्रमाणे गंभीर वाणीने त्यांना म्हणाले. श्री भगवान म्हणाले, राजन, आपल्या धर्माप्रमाणे वागणाऱ्या क्षत्रियांच्या याचनेची विद्वानांनी निंदा केली आहे. तरीसुद्धा मी आपल्याशी मैत्रीसंबंधी स्थापित करण्यासाठी आपल्या कन्येला मागणी घालतो. या बदल्यात काहीही शुल्क देण्याची आमच्यामध्ये प्रथा नाही. राजा म्हणाला, प्रभो, आपण सर्व गुणांचे निवासस्थान आहात. आपल्या वक्षस्थळावर लक्ष्मी नित्य वास करते. माझ्या कन्येसाठी आपल्याहून श्रेष्ठ असा दुसरा कोण वर असू शकेल बरे? परंतु हे यदुश्रेष्ठा, आम्ही पूर्वीच याविषयी एक पण एक पण केला आहे. कन्येसाठी योग्य वर शोध शोधण्याकरता पुरुषांच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्यासाठी आम्ही असे केले आहे. हे वीरश्रेष्ठा, आमचे हे सात बैल माजलेले असून कोणालाही न आवरणारे आहेत.
हे वीरश्रेष्ठा, आमचे हे सात बैल माजलेले असून कोणालाही न आवरणारे आहेत. पुष्कळशा राजकुमारांना यांनी घायाळ करून त्यांचा पराभव केला आहे. हे श्रीकृष्णा, आपणच जर यांना वेसण घातलीत तर हे लक्ष्मीपते, आपणच आमच्या कन्येसाठी योग्य वर ठराल. नग्नजिताचा हा पण ऐकून श्रीकृष्णांनी कंबर कसली आणि सात रूपे घेऊन जाता जाता त्या बैलांना वेसण घातली. त्यामुळे बैलांची मस्ती जिरली आणि त्यांचे बळ खच्ची झाले. आता भगवान श्रीकृष्ण त्यांना दोरीने बांधून मूल लाकडी बैलांना ओढले तसे त्या बैलांना ओढू लागले. राजाला अतिशय आश्चर्य वाटले. प्रसन्न होऊन त्याने श्रीकृष्णांना आपली कन्या दिली आणि सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा आपल्याला अनुरूप अशा सत्येचे विधिपूर्वक पाणिग्रहण केले. आपल्या कन्येचा कन्येला प्रिय असे भगवान श्रीकृष्णच पती मिळाल्याने मिळाल्याचे पाहून राण्यांना अतिशय आनंद झाला आणि सगळीकडे मोठा उत्सव साजरा होऊ लागला. शंख, ढोल, नगारे वाजू लागले. सगळीकडे गाणे बजावणे सुरू झाले. ब्राह्मण आशीर्वाद देऊ लागले. सुंदर वस्त्रे, फुलांचे हार आणि दागिन्यांनी नटून थटून नगरातील स्त्री पुरुष आनंदोत्सव साजरा करू लागले. राजाने दहा हजार गायी आणि सुंदर वस्त्रे परिधान करून गळ्यात सुवर्णहार घातलेल्या तीन हजार तरुण दासी वरदक्षिणा म्हणून दिल्या. बरोबर नऊ हजार हत्ती, नऊ लाख रथ, नऊ कोटी घोडे आणि नऊ अब्ज सेवकसुद्धा वरदक्षिणा म्हणून दिले. नग्नजिताने त्या दाम्पत्याची रथात बसून विशाल सेनेसह पाठवणी केली. त्यावेळी वात्सल्याने त्यांचे हृदय भरून आले होते. यादवांनी आणि नग्नजिताच्या बैलांनी या आधी ज्या राजांचे बळ धुळीस मिळविले होते त्या राजांनी जेव्हा हा वृत्तांत ऐकला तेव्हा ते सहन न होऊन सत्याला घेऊन जात असताना त्या राजांनी वाटेत श्रीकृष्णांना वेढा घातला आणि ते त्यांच्यावर बाणांचा वर्षाव करू लागले. त्यावेळी अर्जुनाने आपल्या मित्रांचे प्रिय करण्यासाठी गांडीव धनुष्य हातात घेऊन सिंह ज्याप्रमाणे क्षुद्र क्षुद्र पशूंना पळवून लावतो त्याप्रमाणे त्या राजांना त्यांनी पिटाळून लावले. त्यानंतर यदुश्रेष्ठ देवकीनंदन ती वरदक्षिणा आणि सत्या यांना घेऊन द्वारकेत आले आणि तिच्यासह आनंदात राहू लागले. श्रीकृष्णाने केकय देशातील कैकेय देशातील आत्या श्रुतकीर्ती हिच्या भद्रा नावाच्या कन्येशी विवाह केला. तिच्या संतर्दन इत्यादी भावांनी स्वतः तिला श्रीकृष्णांना दिले होते. मद्र देशाच्या राजाची लक्ष्मणा नावाची एक कन्या होती. ती अत्यंत सुलक्षणी होती. गरुडाने ज्याप्रमाणे स्वर्गातून अमृत पळविले त्याचप्रमाणे श्रीकृष्णांनी स्वयंवरामध्ये एकट्यानेच तिचे हरण केले. भगवान श्रीकृष्णांच्या अशा आणखीही हजारो स्त्रिया होत्या. भौमासुराला मारून त्याच्या बंदीगृहातून त्यांनी त्या सुंदरीला सोडवून आणले होते. अध्याय अठ्ठावन्नावा समाप्त.